शनिवार रविवारच्या सुट्टीत तुम्ही ताम्हाणी घाटात वर्षा सहलीला जाणार असाल किंवा माणगाववरून ताम्हणी घाट मार्गे पुण्याला जायचा बेत असेल तर ही बातमी तुमच्यासाठी आहे. कारण ताम्हणी घाट मार्गे पुणे हा रस्ता दोन ऑगस्ट रोजी दुपारी बारा वाजल्यापासून पाच ऑगस्ट रोजी सकाळी आठ वाजेपर्यंत वाहतुकीसाठी बंद ठेवण्यात आला आहे. पुण्याचे जिल्हाधिकारी सुहास दिवसे यांनी तसे आदेश जारी केलेत. मागील आठवड्यात या घाटात आदरवाडी डोंगरवाडी या भागात दरड कोसळून एका व्यक्तीचा मृत्यू झाला, तर एक व्यक्ती जखमी झाली होती. हा रस्ता तेव्हा दिवसभर वाहतुकीसाठी बंद होता. या भागात रस्ता खचला असून काही ठिकाणी रस्त्याला तडे गेलेत. सध्या पुणे जिल्ह्याला पावसाचा रेड अलर्ट देण्यात आलाय. त्यामुळे दरडी कोसळून पुन्हा अपघात होण्याची भीती आहे. शिवाय शनिवार रविवार ताम्हाणी घाटात पावसाळी सहलीला पर्यटक मोठ्या संख्येने येत असतात. अशा वेळी अपघातांची शक्यता लक्षात घेऊन हा रस्ता वाहतुकीसाठी बंद ठेवण्याचा निर्णय घेण्यात आलाय. प्रवाशांनी या मार्गाचा अवलंब करू नये असं आवाहन प्रशासनामार्फत करण्यात आलंय.